मित्रांनो, हे बघू शकताय, तापी नदीचं हे संगम बघा कसा झालेला आहे. जो पलीकडे तुम्हाला व्हाईट जो पट्टा दिसतोय ना, ते पूर्णा नदीचा आहे. हे दोन्ही नद्या एकत्र होतात आणि हा एवढा मोठा महाकाय असा नदीचा संगम तुम्ही कधीतरी पाहिलेला असेल किंवा नसेल, पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. अगदी नदीच्या त्या कडेला एक मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे, त्याला आत्ता त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. आणि ह्या बाजूलाच जिथे मी व्हिडिओ बनवला होता, हे बघा. हा यावलकडे जाणारा रस्ता आहे, हा यावलवरून आलेला आहे आणि हा भुसावळला जातो. असाच यावल भुसावळ रस्ता आहे आणि खूप मोठा असा महाकाय रूप ह्या ठिकाणी तापी नदीचं दिसून येत आहे. ते सकाळ सकाळी चाललो होतो, म्हटलं आता तुम्हाला थोडाफार काहीतरी नजारा दाखवावा. मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत, काळजी घ्या सगळ्यांनी. आणि आत्ता सकाळी निघालेलो होतो, त्यानिमित्त म्हटलं एक छोटासा मिनी ब्लॉग बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवर अपलोड करावा, म्हणून त्याकरता छोटीशी रील बनवलेली आहे. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.